मशीन बघा मित्रांनो, केवढं मोठं.
गायींच्या मिल्किंग स्पर्धेअंतर्गत आज आपण लाईव्ह डेमो मिल्किंग चालू आहे, तरी पण आपण.
एका चार्ज मध्ये सोळा ते सतरा पंप.
त्याला आडव पण करते तुम्हाला गाय धुवायला ना काय तोटा पण येतं तुम्हाला.
किती प्रेशर पण
गन एवढीच आहे का? हा, गन एवढीच आहे.
कितीला जातो? हा हवायचा डायरेक्ट याला प्रेस केलं, प्रेस केलं. Guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, पुनश्च एकदा आलेलो आहे आम्ही कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस बघण्यासाठी. कळसचं कृषी प्रदर्शन आहे, ते अकोल्याला भरतं विठ्ठल मंगल कार्यालयामध्ये. आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी गेलो होतो, तिथं एवढी अशी काही गर्दी नव्हती आणि बघण्यासाठी तुम्ही बघितलाच असेल तो ब्लॉग, नसेल बघितला तर एकदा जाऊन चेकआउट करा आणि तो पण बघा. आणि आज तुम्हाला दाखवतो सर्व काही मित्रांनो. सर्व काही म्हणजे त्या ब्लॉगमध्ये जे आहे ते आहे, जे नवीन काय आलेलं आहे काय नाही ते दाखवायचा प्रयत्न करतो, दाखवतो. आणि खास गाया बघण्यासाठी आलेलो आहे आणि खूप काही आहे अशा मशिनरी, ते पण बघण्यासाठी आलेलो आहे. आणि आमचा सागर भाऊ, बालम भाऊ, चला तर जाऊया बघण्यासाठी. मित्रांनो, पुन्हा एकदा चाळीस चाळीसचे दोन तिकीट काढून आलेलो आहे आम्ही कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. आतमध्ये हे बघा, आतमध्ये आले डेमो गाय. हे बघा सागर भाऊ, आरसीबी ला हा कप देऊन टाकू आप <laughs> यावर्षी. आरसीबी ला आरसीबी ला हा कप आहे असा आमचा सागर भाऊ म्हणतोय आरसीबी ला. कितीला आहे हो स्प्रे का?
पन्नास रुपये, पन्नास.
हे काय
हे द्राक्षे द्राक्षे, डाळिंब, संत्रा, मोसंबी, सीताफळ, शेवगा, लिमोनी चटणी
कितीला आहे ती कातर?
क्वालिटी दोनशे पन्नास आहे.
दोनशे पन्नास.
दीडशे रुपयाला येतं, दीडशे. ऑइल can सगळं हे करता येतं ते.
हो, हे कोणतं मशीन आहे हो?
व्हॅन्सन
मॅन्सन कितीला जातात?
अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न हजार.
तीनशे रुपयाला जोड आहे, तीनशे रुपयाला जोड.
किती एच पी ची मोटर आहे हो? एक एच पी का? कॅन किती लिटर आहे? वीस एक अठ्ठावीस लिटर.
पंचवीस लिटर आपल्या हिशोबाने कंपनीच्या हिशोबाने.
कोणती कंपनी आहे?
व्हॅन्सन.
वॅन्सन. मशीन भारी. तुमचा नंबर याच्यावर आहे नंबर?
त्याला आडव पण करते तुम्हाला गाय धुवायला ना काय तोटा पण येतं तुम्हाला.
किती प्रेशर पण
गन एवढीच आहे का? हा, गन एवढीच आहे.
कितीला जातो हे?
सहा हजार रुपये, सहा महिने गॅरंटी.
सहा महिने गॅरंटी.
नळी केवढी त्याला?
नळी आता बा पंचवीस फूट नळी येते बरं तुम्हाला.
पंचवीस फूट नाळी.
वाढवतो वाढवतो तुम्ही.
गाया बिया धुवायला, गाडी धुवायला.
कायच कातडा निघाल मग काय कातडा निघून येईन गायांचं.
कशी किंमत त्याची?
तुमचा नंबर आहे का? नंबर
हा, नंबर आहे ना दुकानदाराचा नंबर आहे किंवा माझा नंबर घ्या. हा, हे सगळं भेटत ऑनलाईन भेटत. संगमनेर त्यांचं अकोला नाका दुकान आहे.
संगमनेरला अकोला नाक्यावर दुकान आहे का?
अकोला नाका दुकान आहे.
याच्यावर नंबर आहे का तुमचा?
त्यांचा नंबर आहे. आता मी माझं
मित्रांनो, हा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एवढी मशिनरी आहे यांच्याकडं. प्रेशर बघा.
घरात व्हायला भारी आहे.
हम्म, सगळं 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 सगळं. कितीला? अठराशे,
चेक करून घ्यायचं असेल इथं शंभर रुपये द्या, दुकानला या, तिथं चेक करून देईल सगळं.
सतराशे,
इथं जोडायला टाइम आहे का? किती जण उभे आहे? तुम्हीच किती वेळ थांबल्यात त्याच्यावरून घ्या. इथं चेक नाही होणार तुम्हाला. आतमध्ये मटेरियल येईल, ते सगळं बाहेर काढून दाखवील, इथं पॅक करून देईल. काही प्रॉब्लेम आला मला कॉल करा. मटेरियल आलेलं आहे.
आठशे, साडेआठशेला का? चार्जिंग किती टाइम जाते?
सहा महिने वॉरंटी आहे त्याला बॅटरी.
हाफ साईजचा का आणि हा
मला फोन करा, मी अकोल्यात येतो गाडी घेऊन माझी.
दोन्ही पण किती टाइम जाते चार्जिंग?
आता मी रोज अकोल्यात येतो अप डाऊनला. मला रिटेल नाही करायचं, होलसेलला माझे किती पंप विकायचे?
एका चार्ज मध्ये सोळा ते सतरा पंप.
पाचशे सहाशे.
मित्रांनो, तुम्हाला नंबर दिलाय बघा, ट्राय करा. मका लावायचं का मशीन?
हो,
हो, हे किती जात?
मकाचं
तर हे तुम्हाला साडेसात हजार रुपये किंमत यायची.
साडेसात.
आपल्याकडे ऑफर चालू आहे, हजार रुपये डिस्काउंट आहे, तुम्हाला साडेसहा हजार रुपयाला पडेल.
हम्म ये का?
त्यात ते कडाची प्लेट यायची मेटलमध्ये आहे, तुम्हाला तुटायचं वगैरे काही टेन्शन नाही.
ए कृष्णा, विरजने घेतलं बरं की. हम्म विरजने घेतलं, विरजने.
हे पुढे गेलं बी चालतं, मागे गेलं बी चालतं, तुटायचं काही टेन्शन नाही.
अरे वसला पण
वल्ल्यात वल्ल्यात चालतं, वल्ल्यात.
नाही मोबाईल कसं काय चालतं?
बोलत नाही. हा नंबर का तुमचा?
तरी.
मला वाटलं नवीन काय आलं काय.
हा नंबर आहे ना?
हा नंबर आहे.
मशीन बघा मित्रांनो, केवढं मोठं आहे.
बाबल्या मोरगास
हा
मोरगासच आहे ना?
मोरघासाचं आहे का? कितीला जातं ते?
साडेबारा.
साडेबारा, साडेबारा लाख.
हा,
आणि हे कशाचं आहे?
हे पॅकिंग मशीन आहे.
कशाचं पॅकिंग?
पॅकिंग मशीन, मुरघास पॅकिंग बेलर.
अच्छा, हा हा बेलर. हा, हे कितीला जातं?
हे साडेसहा लाख रुपये.
साडेसहा. अं, तुमचा नंबर आहे का?
आहे ना.
नंबर. मित्रांनो, गव्हाची ओंबी बघा केवढी, एवढी एवढी ओंबी गव्हाची. गर्दीच गर्दी. मित्रांनो, आलेलो आहे खास गाया बघण्यासाठी आज. तुम्ही कालची व्हिडिओ बघितलीच असेल. चला तुम्हाला गाया दाखवतो. आलेले आहे खूप मस्त मस्त क्वालिटी. हे बघा चालू आहे. इकडून चल, इकडून चल, इकडून. हे बघा क्वालिटी आहे का नाही मित्रांनो. अरे बाप, गायच गाय आहे. होय, कितीला आहे हो? काय आहे?
सोळा महिन्याची
सोळा महिन्याची आहे का?
सहा महिन्याची गाभण आहे फक्त.
सहा महिन्याची का? ऑफर काय त्याची?
दोन लाख तीस हजार.
दोन लाख तीस हजार. कालवडी बघा, खतरनाक. मित्रांनो, गाय डायरेक्ट दोन दाखवू राहिले,
पंजाबची पंजाबची जास्त दूध आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे पंचवीस हेक्टर परिसरात उभारलेले राज्यस्तरीय दिवसापासून आहे.
डायरेक्ट दूध काढून दाखवू राहिले किती दूध देते.
तरी या ठिकाणी आता गाईच्या मिल्किंगसाठी सुरुवात झालेली आहे.
हो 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 पहिला रुई म्हणून.
समोरची बाजू बंद करा, समोरची.
कळस कृषी प्रदर्शन आयोजित संकरित गायींच्या मिल्किंग स्पर्धेअंतर्गत आज आपण लाईव्ह मिल्किंग पाहत आहोत. आज जेवढ्या गायी सहभागी झालेल्या आहेत या सर्व गायी पंचेचाळीस ते पंचावन्न लिटर पर्यंत दूध देण्याच्या क्षमता असलेल्या आहे. त्यांच्या स्पर्धेची ही पूर्वतयारी चालू आहे. स्पर्धा उद्या होणार आहे. सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्या. आज डेमो मिल्किंग चालू आहे, तरी पण आपण भरपूर संख्येने उपस्थित राहिलात. युवा ब्रीडर आशुतोष भोसले यांच्या गायीने जवळपास चव्वेचाळीस लिटर दूध देऊन पहिला क्रमांक मिळवला होता. याही वेळेस आशुतोष भोसले यांच्या दोन गायी आहेत, शंभू यादव यांच्या पण दोन गायी आहेत. त्याचबरोबर कन्नड संभाजीनगर येथून आलेले जाधव साहेब यांच्याही दोन गायी आहेत.
दूध मोजा ना. चाल.
पुढे व्हा, त्यावरती बॅरिगेटवर कोणी बसू नका. आनंद घ्या तुम्ही या सर्वाचा, फक्त त्रास होणार नाही कॅटलला याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
कास बघा केवढे. सकाळी एकदा दोली होती, सकाळी चौदा लिटर दूध दिलंय आणि आता अकरा लिटर दूध दिलंय. आता संध्याकाळी पण तेरा चौदा देईलच. मग तुम्ही हिशोब करा किती देते किती नाही. मित्रांनो, चाळीस लिटर पर्यंत दूध दिलेलं आहे. चला इकडे तुम्हाला कालवडी दाखवतो. कालवडी पण भरपूर आहे. हे तर कालवडी आहे. हिला का बरं पिंजरा केलाय?
मारीत असून बाहेरच्या.
<laughs> माणसं तारखे पण दिलेले आहे, नंबर पण दिलेला आहे. हे बघा, ही कालवड यांची ही आहे, यांचा नंबर काय आहे ते सर्व बघा मित्रांनो. ही कालवड असं प्रत्येक गायचं दिलेलं आहे. आणि हे बघा,
आपण प्रेक्षकांच्या पूर्वेच्या बाजूला यायचं सर्व.
लोकेशन. तर मित्रांनो, काल आलो होतो आम्ही, काल नाही परवा, तर इथं काहीच भरलेलं नव्हतं आणि आता सर्व स्टॉल आलेले आहे. हे बघा, इथं चपाती बनवायचं आहे.
तेवढ्या दूर आलो आम्ही.
हे बघा, कितीला? चार हजार रुपयाला का चपाती? बघा,
कार्डावर काय चपाती थोडी बनते माऊली,
यांचा नंबर आहे.
डेमो लागतो याला.
हे पातळ बघ किती.
पुढे राहायला पुढे
मशाजर आहे का? कितीला जाते?
ते बावीसशे रुपये.
बावीसशे रुपयाला. दाखवा ना थोडं काहीतरी करून. अरे बापरे,
मान, पाठ, गुडघे, सांधे पूर्ण मसाज केले जाते.
पूर्ण मसाज करतो. हे कॉल केल्यानंतर अवेलेबल होईल का आम्हाला घ्यायचं असलं तर?
अवेलेबल आहे. तुम्हाला डिलिव्हरी चार्ज द्यावा लागेल.
नंबर
लाईटीवर लाईटीवर दे
नंबर लाईटवर ते फोटो काढा.
लाईटीवरती का? हा यांचा नंबर आहे मसाजर. हे कितीला आहे? कितीला? हा, पाचशे रुपयाला. एवढं सगळं बनतं का? मला काहीतरी.
काय नाही टाकायचं साहेब, आता बटाटा घ्यायचा आहे, ठेवायचा डायरेक्ट याला असं प्रेस केलं, प्रेस केलं की फिंगर
हा, फिंगर चिप्स, बरोबर.
आता हे हॉटेलवर गेलं, दोन बटाटे कापून तर ते शंभर रुपयाला प्लेट घेते. दोन वेळा जर घरी फिंगर चिप्स बनवून काही पैसे
Dry fruit, dry fruit. इकडून काय
ठेवा, डब्यात ठेवा, ओपन ठेवा, खराब होत
या बाई, या.
हा आहेच आहे. नॉनव्हेज साठी चिकन, मटन, मच्छी, सिक्स्टी फाय, लॉलीपॉप, समजा नॉनव्हेज यूज करा कुठलं पण, तुम्हाला जे आवडेल ते. असंच व्हेजचं शंभरला आहे, नॉनव्हेजचं एकशे वीस रुपये, दोन घेतलं दोनशे रुपये. बनवायचं बघा, टेस्ट बघा, शंभर रुपये, शंभर.
घे दोन.
व्हेजचं शंभर, नॉनव्हेजचं एकशे वीस, दोन घेतलं दोनशे.
शंभरला एक, दोन घेतलेले आहे सागर भाऊ आणि मी एक.
बघा, खाऊन बघा, चव बघा, टेस्ट बघा.
धर रे,
हे घ्या सर.
धर ना.
बरं साहेब, व्हेज याला काही शिजवायचं नाही, बॉईल करायचं नाही, याच्यात फक्त मसाला टाकायचं.
ऑनलाईन.
बाकी घरचं तिखट, मीठ, बेसन पीठ, कुठले मसाले वापरायची गरज नाही याच्यात. घरून फक्त साधं पाणी टाका, मिक्स करा, फ्राय करा, दोन मिनिटात तयार होते. सोयाबीन, मेथी, पालक, पनीर, करेला, कद्दू, भेंडी, गाजर, मुळा, काकडी, काय पण बनवा, तुम्हाला जे आवडेल ते घरच्या घरी.
हे इकडं हे काय आहे रे? हे काय हो? जाम आहे का? हे टेस्ट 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 कितीला आहे?
बघा टेस्ट बघा. साठला एक शंभरला दोन घ्या. बादली फिंगर साठला एक शंभरला दोन. तुम्ही तळू पण शकता, भाजू पण शकता. घ्या साठला एक शंभरला दोन घ्या. घ्या साठला एक शंभरला दोन.
घ्यायचं
हेल्दी आणि पौष्टिक आहेत, घ्या.
घ्यायचं.
घेऊन घ्या ना, वर्ष दोन वर्ष खराब होत नाहीत, घ्या. साठ.
Quality quality.
घ्या साठला एक, शंभरला दोन.
सागर भाऊने दोन पॅकेट घेतले, मी एक घेतलं, त्यांनी घेतलं ना अर्ध पाकिट इथं संपवलं यांचं वालं. कवर दोन्ही पण शंभर रुपयाला. घ्या, टाकायचं
टाकून घेऊ, फ्री मध्ये टाकून घेऊ.
फ्रीमध्ये टाकून घ्यायला.
मोबाईलची काच आणि कवर दोन्ही पण शंभर रुपये डिस्काउंट.
अगरबत्ती
पहा मग घ्या. शंभरला तीन आहे सर, शंभरला चार आहे.
करमेल
क्वालिटी पहा मग घ्या. गॅरंटेड अगरबत्ती आहे, फुल सेंटेड आहे.
भारी रे. हे काय रे, उपवासाचे आहे का? दाखव थोडे आहे चव घ्यायला.
कसले पण हे पण कसले?
उपवासाचे. हम्म
काय उपासाचं काय?
हे काय रे, पोट साफ होण्यासाठी.
टेस्ट करून मला साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन का? दाखव बरं.
मुगापासून बनलेले.
चला साठला एक, शंभरला दोन, साठला एक, शंभरला दोन.
हा, मुगाचे ऑइल फ्री आहे, रोस्टेड केलेली आहे.
चॉकलेट चॉकलेट
चॉकलेटची साईज काय आहे?
हम्म
साईज देखो.
हे तीन का चार आहे का? काय काय याच्यामध्ये?
हे काय?
हा टॉयलेट बाथरूम बरोबर. हे बघा,
दबाने का जूस कंप्लीट ऊपर, बीज येत नाही, कडवा येत नाही, लिंबू येता मौसम, ये लिंबू जूस पूरा रस लिंबू का, लिंबू येता मौसम येता. इधर देखो, इधर कितने है? खाली तीस रुपए मैडम, एक मिशन तीस रुपये, पचास नहीं तीस. इधर देखो.
फक्त खाण्यासाठी गर्दी एवढी. दाबेली इकडून ये ना. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बाहेर पडलेलो आहे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. याच्यामधून हा दुसरा पार्ट होता, पहिला पार्ट तुम्ही बघितला नसन, त्याच्यामध्ये सर्व काही आहे, याच्यात पण आहे, याच्यात तुम्ही बघितलंच असन. तर चला भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.